दादा, तुमचं कर्तृत्व सर्वश्रुत आहे. हाताच्या कंकणाला आरसा लागत नाही. तुम्ही जे बोलता ते करताच. 2014 ते 19 तुम्ही आमदार होते. आमदार तुम्ही झाल्यानंतर शेवटचे 2-3 वर्ष तुमची चिडचिड वाढली. या वेळेला तुमची चिडचिड सुरुवातीलाच वाढली. ओतूरच्या टोल नाक्यावर तुम्ही जे मुद्दे मांडत होते ते अतिशय पोटतिडकीने मांडत होते. तिथं तुम्ही पत्रकारांवर चिडले, म्हणजे सुरेश वाणींवरच चिडले. सुरेश वाणींचं काय चुकलं होतं?
नाही बघा, असं आहे, आदल्या दिवशी या जुन्नर तालुक्याच्या पुणे नाशिक हायवेवर मोठा अपघात झाला आणि 16 लोकांमध्ये 9 माणसं ऑन the spot गेली. ही बाब अतिशय आम्हाला क्लेशदायक झाली. मी संवेदनशील आमदार आहे. ते सगळी माणसं आपल्या तालुक्यातली होते, काही खेडची असले पण ते पाहुणे होते आपल्या लोकांचे, मुस्लिम बांधव होते ते सुद्धा. मुस्लिम बांधवाचं 2 वर्षाचं बाळ त्याच्या आईच्या हातातून गमावलं गेलं. चूक का कुणासाठी कशी चूक चूक असते, ते कशी जरी झालं तर शेवटी माणसाचा जीव अपघात अपघात असतो, शेवटी माणसाचा जीव गेलेला आहे.
अपघात अपघात असतो, बरोबर.
आणि हे सर्व डोक्यावर, आणि मी संपूर्ण दिवस ह्या प्रेमासेसमध्ये होतो. 4 वेळेला मी त्या सरकारी हॉस्पिटलच्या त्या बोर्डाकडे, 4 वेळेला या हॉस्पिटलला, याच्यामध्ये मी या सगळ्या प्रक्रियेमध्ये माझं कर्तव्य म्हणून मी पाहत असताना बऱ्याचशा गोष्टीमधून शासनाशी पण चर्चा केली. ठीक आहे, त्यांनी मृत्यूच्या कुटुंबाला 5 लाखाची मदत केली. जे लोक मदत करतात म्हणजे जखमी जे जिथं उपचार घेतात त्यांना सुद्धा कुणी 1 रुपया घेऊ नका अशी आपले त्यावेळी माझी भूमिका मी मांडली. प्रशासनाने मदत केलेली आहे. एक पेशंट आता साईनाथ हॉस्पिटलला ॲडमिट आहे, त्याच्यावर आमचं लक्ष आहे. प्रश्न असा की एवढे व्याकुलता असताना दुसऱ्या बाजूला या 1.5 महिन्यामध्ये 19 बळी ओतूर, माळशेज आणि राजुरीच्या बेल्ल्याच्या हद्दीपर्यंत गेले, त्या महामार्गावर गेले NH 61च्या.
नगर कल्याण महामार्गावर.
आणि मग अशा परिस्थितीमध्ये कालच्या घटना घडल्यानंतर मी तातडीने त्याच दिवशी रात्री मी नॅशनल हायवे ऑथॉरिटीशी आणि नितीन गडकरी साहेबांच्या दिल्लीच्या कार्यालयाशी बोलणं केलं आणि म्हटलं की साहेब, हा रस्ता अखंड खोलून ठेवलाय आणि हा एका वेळा रस्ता खोलणं म्हणजे आपण केवळ कामाचा विचार करतोय, आपण तिथल्या जीविताचा विचार करत नाही, माणसांचा प्रवाशांचा विचार करत नाही. तर मला उद्या तुमची सगळी टीम पाठवा. मग त्यांनी नॅशनल ऑथॉरिटीची टीम, नॅशनल हायवेची टीम आणि काही कॉन्ट्रॅक्टर आणि काही अधिकारी त्या ठिकाणी पाठवले. आणि म्हणून त्या रोडला तुम्ही सुद्धा सगळे मंडळी पाहणी करायला आपण दिवसभर त्या उन्हामध्ये न जेवता आपण फिरलो. त्याचं कारण काय होतं की आपल्या डोळ्यासमोर टार्गेट होतं की ह्या महामार्गावर सुद्धा हा महामार्ग जसा आपला ऐन टायमाला अपघातग्रस्त झाला त्याची बातमी अख्ख्या भारतात गेली, तसं आपल्याला पुन्हा आघात सोसायचे नाही म्हणून आपण ते फिरलो. आणि मग आपल्या लक्षात आलं की हा टोल नाका तिथे एवढं मोठं काम चालू असताना आणि कुठलीही सुविधा नसताना आताच्या मित्राला टोल गेलं हे थांबवलं पाहिजे. म्हणून टोल प्लाझाशी आपण बोलायला गेलो.
टोल प्लाझाशी बोलत असताना मनामध्ये उद्रेक होता, संवेदना होत्या, भावना होत्या, लोकांच्या बाबतीतलं दुःख होतं आणि ह्या मन व्याकुळतेचं असल्यामुळे टोल प्लाझावाला माझ्याशी अतिशय संयमाने बोलला. तिथल्या लोकल लोकांचा जो विषय पुढे आला तर त्या विषयाला उद्विग्न भावनेने मी घेतल्यामुळे जे तुम्ही माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, त्याच्यानंतर माझं थोडंसं त्यावेळेला जे भावना होत्या ती जास्त अनावर झाल्यामुळे मी अतिशय वेगाने, खरं तर तुम्ही ज्येष्ठ पत्रकार आहेत, कुठल्याही पत्रकाराचा अवमान होऊ नये अशी आमची भावना राहिलेली आहे. आणि त्यातले जर तुमचा पत्रकारितेचा इतक्या वर्षाचा अनुभव लक्षात घेता माझं त्यावेळेला तोल जरा रागाच्या भरामध्ये समजा होऊन गेलेला आहे. परंतु मला असं वाटतं की तुम्हाला समजून घेणं त्या परिस्थितीमध्ये तुमचंही काय म्हणणं ते समजून घेणं काळाची गरज होती. पण त्यावेळेला खूप मोठ्या प्रमाणामध्ये मी शूटआउट झाल्यामुळे, कारण मला त्या सगळे धक्के 2 दिवसाचे त्या अपघाताचे आणि लोकांच्या दुःख पाहिल्यानंतर, बरं मी रात्री 2-2, 3-3 वाजता अग्निडाग देणारा माणूस आहे, कुठल्या कुटुंबाच्या दुःखामध्ये उभा राहणारा माणूस आहे. त्यामुळे काही लोकांनी या प्रकरणाचा समाजामध्ये अर्थ घेतला, काही अनर्थ केला नाही.
तुम्ही चिडलात ते चूक का बरोबर?
बघा असं आहे, प्रसंगाला धरून त्यावेळेला एखादी गोष्ट घडल्यानंतर माणूस त्यावेळेला बोलतो तर त्यावेळेला तो राग असतो, पण 5 मिनिटं गेल्यानंतर नाही, तुमच्याबद्दल राग नाही, परिस्थिती जी निर्माण झालेली असते अशा वेळेला माणसाचा तोल जाऊ शकतो
मग सुरेश वाणींबद्दल राग आहे अजून कायम? सुरेश वाणींना बोलल्याचा पश्चाताप होतो?
नाही ना, पश्चाताप का नाही. एखाद्या ज्येष्ठ पत्रकाराचा सार्वजनिक ठिकाणी अवमान होणं पश्चाताप होऊ शकतो ना, आणि पश्चाताप झाल्यानंतर दिलगिरी व्यक्त करणं सुद्धा काही कमी पडायचं लक्षण नाही.
तुम्ही मोठ्या म्हणतो काय मोठ्या मानाचे शरद दादा आहेत.
नाही नाही, ते मोठ्या मनापेक्षा मला ती जबाबदारी आहेच ना. असं आहे, आपण शेवटी बघा आता एवढ्या माझ्या निवडणुकीमध्ये माझ्याबद्दल काय केलं, खूप वाईट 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 केलं, पण आम्ही दुसऱ्या दिवशी एकत्र येऊन नमस्कार केला. काही लोक मला बुकिंग होऊन आले, आम्ही ते समोर घेतला. तालुक्याची प्रथा परंपरा सांभाळणारा मी आमदार आहे.
संस्कार संस्कृती जपायची, शिवजन्मभूमी आहे, इथे कोणाचा अवमान होऊ देणार नाही आणि इथं कोणाची दादागिरी चालणार नाही.
जपायची विनम्रपणे शिवजन्मभूमी, शिव एकदा कुणाची दादागिरी तर कधीच चालणार नाही, परंतु कुणाचा अवमान जरी केला आणि मी केवढ्याही मोठ्या जरी खुर्ची वाचला तर त्याचं शेवटी मनामध्ये शल्य राहतं ना,
आणि आम्हाला अभिमान आहे तालुक्याच्या आमदारांचा आमच्याकडनं सुद्धा अवमान कधीच होणार नाही.
ते वास्तविकता आहे. परंतु शेवटी ह्या गोष्टी आपण व्याकुळतेने का बोलतो? कधी कधी प्रसंगाला धरून भांडणं होतात आपल्या, तत्वाची असले पाहिजे, पण तोल नाही जायला पाहिजे, हे वास्तविकता आहे. राग आल्यानंतर अनावर झाल्यानंतर ते झालंय, पण त्याच्यामध्ये माझ्यामुळे तुमच्याबद्दल कुठलाही आकस नाही, तुमच्याबद्दल कुठला राग नाही आणि कुठल्याच पत्रकाराबद्दल नाही. आणि नाही माझ्या विरुद्ध जेवढे लोक लढले आणि माझ्या विरुद्ध ज्या लोकांनी विविध असलेले म्हणजे डावपेच काही ठिकाणी काही चांगल्या वाईट गोष्टी घडून सुद्धा माझंही कुठल्याही कोणत्याही पक्षाच्या कोणत्याही कार्यकर्त्याकडे नेत्याकडे बघायचा दृष्टिकोन कधीही वाईट झालेला नाही.
सगळे आपले आहेत.
सर्व तालुक्याची जबाबदारी माझ्या खांद्यावर आहे.
चुकलाय त्यालाही माफी आहे, परंतु शेवटी या तालुक्याला पुढे नेण्यासाठी मला या आपल्या सर्वांबरोबर काम करायचं आहे. आपण सगळी मंडळी एकत्र काम करूया आणि हा तालुका पुढे नेऊया, अशा पद्धतीची भावना माझी तरी आहे.